इचलकरंजी महापालिकेच्या प्रशासकीय कामकाजात सुसूत्रता, पारदर्शकता येण्यासाठी बजेट सॉफ्टवेअर प्रणालीचा वापर करण्यात येणार आहे. अठरा जूनपर्यंत सर्व विभाग प्रमुखांनी आपल्या विभागाकडील चालू आर्थिक वर्षातील बजेटची आणि प्रलंबित बिलांची सविस्तर माहिती या ॲप्लिकेशनवर अपलोड करण्याचे आदेश महापालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी दिलेत.
इचलकरंजी महापालिकेनं प्रशासकीय कामकाजात आणि सर्व विकास कामांमध्ये सुसूत्रता आणण्यासाठी बजेट सॉफ्टवेअर प्रणाली वापरण्याचा निर्णय घेतला. त्यासाठीचं ॲप्लिकेशन विकसित करण्यात आलंय. या प्रणालीचे तज्ज्ञ पंकज गुप्ता यांनी महापालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे, उपायुक्त सोमनाथ आढाव यांच्यासह सर्व विभाग प्रमुखांसमोर नव्या ॲप्लिकेशनचं सादरीकरण केलं. या प्रणालीमुळं आयुक्त, उपायुक्त तसंच सर्व विभाग प्रमुखांना आपल्या विभागाकडील बजेटची सविस्तर माहिती एका क्लिकवर उपलब्ध होईल. तसंच महापालिकेकडून होत असलेल्या विविध विकास कामांच्या निविदा प्रक्रिया राबवण्यासाठी सुसूत्रता आणि पारदर्शकता येणार आहे. या बजेट सॉफ्टवेअर प्रणालीवर महापालिका आयुक्तांचं नियंत्रण असणार आहे. यावेळी सहाय्यक आयुक्त विजय राजापुरे, मुख्य लेखा अधिकारी विकास खोळपे, मुख्य लेखा परीक्षक आरती खोत, शहर अभियंता महेंद्र क्षीरसागर, आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार यांच्यासह सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते.